एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेर बसस्थानकावर असलेल्या दत्त मंदिरामध्ये सीसीटीव्ही कॅमेराचं लोकार्पण आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते झालं. सध्या संगमनेर शहर परिसरात आणि बसस्थानकावर चोऱ्यांचं प्रमाण वाढलंय. त्याचबरोबर मंदिरही सुरक्षित नाहीत. या घटनांच्या पार्श्वभूमीवर मंदिर व्यवस्थापनाच्या वतीनं दत्त मंदिरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवले गेलेत. त्याचं लोकार्पण आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते झालं. यावेळी आगार प्रमुख गुंड, मंदिर व्यवस्थापनाचे सदस्य यांचीही उपस्थिती होती. तर मंदिर व्यवस्थापनाच्या वतीनं अमोल खताळ यांचा सत्कार केला गेला.
संगमनेर आगारातर्फे तसेच देवस्थान समितीच्या सर्व सभासदांच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो व हार्दिक स्वागत करतो. आणि त्यांनी निश्चितच त्यांच्या कामाच्या धडाडीने सर्व संगमनेरकरांना मंत्रमुग्ध केलेलं आहे. त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टी मला जाणवत आहेत की आज प्रत्येक छोट्या गोष्टीला ते मला फोन करतायत. याच्या अगोदरही साहेबांचं तेच काम होतं, पण आता थोडंसं त्याला उग्र स्वरूप यायला लागलेलं आहे. तर मी ते आता त्यांना एक हे देतो, म्हणजे त्यांना एक असं सांगतो की मी साहेबांना की तुमचे जे जे कामं येतील ते निश्चितच मी पहिल्या प्राधान्यक्रमाने ते सोडवण्याचा प्रयत्न करेन. दुसरी गोष्ट, साहेबांचं तसं म्हणजे खूप चांगलं कार्य आहे हे मला ते जेव्हा ते निवडून आले तेव्हा लक्षात आलं. ॲक्च्युली साहेबांनी खूप बारीक बारीक गोष्टी सर्व जे सर्व धर्म जातीचे सर्व लोकांना आणि त्यांच्या त्या कार्याच्या माध्यमातून त्यांना जी मदत केली त्याचा त्यांना निश्चितच लाभ झालेला आहे. आणि साहेबांचं उत्तरोत्तर अशीच प्रगती व्हावी आणि पुन्हा एकदा त्यांनी नव्याने आमदार होऊन मंत्री व्हावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो, दत्तगुरूंच्या चरणी तशी प्रार्थना करतो. आणि दुसरी गोष्ट मला म्हणायचं आहे, त्यांनी हे जे सी सी टी व्हीचं वगैरे आपल्याला जे दिलं आहे त्याबद्दलही मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो. आणि साहेबांकडून असंच मलाही आमच्याही काही महामंडळाच्या कर्मचाऱ्यांसाठी किंवा आमच्या बसस्थानकाच्या सोयीसुविधा सवलतींसाठी आम्हाला मार्गदर्शन करावं, तसेच आम्हाला त्यांनी काही जर सहकार्य करण्यात येत असेल त्यांच्या आमदारकीच्या माध्यमातून तर त्यांनी आम्हाला तसं द्यावं अशी मी त्यांना अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांचं अभिनंदन करून मी धन्यवाद मानतो. धन्यवाद.
शहराचं वैभव जर म्हणाल तर आज दत्त मंदिर आहे. जसं मी लहान होतो, मला आठवतं हे इथं बाहेर आपलं पहिलं जुनं दत्त मंदिर होतं. त्यानंतर बस स्थानकाचा विकास होताना मंदिराची ज्या पद्धतीने मागं आलं त्यामध्ये भगवानराव असतील, यापूर्वीचे सर्व महामंडळाचे डेपो मॅनेजर वगैरे सर्व असतील, सर्वांनी अतिशय लक्ष देऊन विकासाकडून हे काम करून घेतलंय चांगल्या पद्धतीने. आणि निश्चितच वेळोवेळी विविध उपक्रम राबवले जातात, त्यासाठी सुद्धा आपल्या सर्वांना शुभेच्छामध्ये भगवानरावांनी मला आठवतं का दत्त महाराजांना दर गुरुवारी मी आरतीसाठी भगवानरावांच्या आग्रहानंतर बऱ्याच वेळेस येणं माझं सुरू झालं होतं आणि दत्त महाराजांचा सुद्धा माझ्या विजयामागे खूप मोठा आशीर्वाद होता. त्यामुळे मी यापूर्वी सुद्धा नारायणपूर असेल भगवानराव साहेबांना बऱ्याच वेळेस मी सांगत असतो, डेपो मॅनेजरांची माझी यापूर्वी बऱ्याच वेळेस नारायणपूर बस गाड्यांवरून वादविवाद बी झाले असं नारायणपूर पण साहेबांनी दिले, गाड्या बी दिल्यात आपल्याला, साहेबांचं सहकार्य असतं. परंतु काय होतं का आता थोडं बोललं नाही पाहिजे, पण आता साहेबांना अजून थोडं नवीन आमदारांचा अनुभव कमी आहे. साहेबांना जुन्या काही सवयी लागल्या होत्या, संगमनेर तालुक्यालाच लागल्या होत्या, त्यामुळे ते बदलता बदलता थोडी सवय होता वेळ लागेल. परंतु निश्चित साहेब मंदिर तुमचंच आहे, एस टी महामंडळाच्या सर्व आजी माजी कर्मचाऱ्यांचं आहे. यासाठी भविष्यात माझ्याकडून काही मदत लागली भगवानराव, आमदार निधी बी आहे, नामदार निधी बी आहे, आपल्याकडे मुख्यमंत्री निधी बी सगळंच आहे. तुमच्या तुम्ही लोकांनी निवडून दिलेल्या आमदारला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्री पर्सनली ओळखताय. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळं दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये तुमचा हा आमदार एक स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलंय. त्यामुळे मला वरिष्ठांकडून एवढी खात्री मिळालेली आहे का संगमनेरमध्ये जो काही विकास करायचा आहे, ज्या काही अडचणी प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी सगळ्यात मोठं सहकार्य मला केलं जाईल. हा शब्द सुद्धा, निधी सुद्धा संगमनेरला इतर आमदारांपेक्षा जास्त दिला जाईल हे आश्वासन मला वरिष्ठांनी दिलं आहे. आज भगवानरावांनी त्यांच्या संकल्पनेतून इथं जी गरज होती, येणारा भक्त परिवार मोठा आहे, सीसीटीव्ही कॅमेऱ्याची जी गरज होती ती आज पासून लोकार्पण झाले. मला या कार्यक्रमासाठी बोलवलं त्याबद्दल सुद्धा मी सगळे देवस्थान ट्रस्टचे सर्वांचे भाविक भक्तांचे आभार मानतो. भगवानराव पुन्हा तुम्हाला सांगेल, येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या यापूर्वी निधीसाठी खूप संघर्ष केला आहे. तुम्ही लोकांनी तुमचं जुना काळ मी जवळून बघितलाय, त्यामुळे निधीसाठी अडचण येणार नाही. पुढच्या वर्षी दत्त जयंतीला सुद्धा मी स्वतः उपस्थित राहील आणि अजून आपल्याला काही इथं सुधारणा करता येतील, डेपो मॅनेजर साहेब असतील, तुम्ही असतील, सगळ्यांच्या सूचनेनुसार आपण निश्चित यामध्ये. आणि साहेब जे तुम्ही बोलले तुमच्या कर्मचाऱ्यांसाठी, तुमचे कर्मचारी हा सुद्धा माझा एक परिवार आहे, माझ्या परिवाराचे घटक आहे, त्यामुळे त्यांच्या पाठीशी मी दिलेलं आपण कधी काढलं नाही, दिलेलं लक्षात बी ठेवलं नाही आपण, म्हणून तर आज या जनतेने, मायबाप जनतेने आपल्याला आमदार केलं. त्यामुळे देण्याची जी आपल्यावर संस्कार झाले, आपल्या नेत्यांची जी विखे पाटलांची शिकवणी फक्त देत राहा. ज्यावेळेस आपल्याला गरज वाटते तेव्हा जनता भरभरून देते आणि त्याचं उदाहरण म्हणजे मी तुमच्या समोर.
त्यामुळे येणाऱ्या काळात अजिबात काळजी करू नका. साहेबांना विनंती राहील, साहेब थोडं तुम्ही लक्ष द्या स्वच्छतेबाबत, थोडं बाहेर मंदिराच्या बाहेर स्वच्छता वगैरे कशी राहील त्यासाठी प्रयत्न करा.
याप्रसंगी मंदिर व्यवस्थापन सदस्य, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.